उदाहरणे व दाखले देत हरारी हे स्पष्ट करतात की सत्ताकांक्षा असणारे लोक तंत्रज्ञानाला तंत्रज्ञानाला गुलाम बनून सर्वंकष प्रयत्न सत्ता निर्माण करण्याचा करतात. स्वाभाविकच यात मानवी मूल्यांची म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता यांची आहुती पडते. वस्तूचा ब्रँड ज्याप्रमाणे तयार केला जातो त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीचाही ब्रँड माहिती तंत्रज्ञानातील तज्ज्ञांकडून तयार केला जातो. समाज माध्यमातील त्या व्यक्तीचे किंवा ब्रँडचे अनुयायी त्या ब्रँडच्या इमेजशी स्वतःला जोडतात. माहिती तंत्रज्ञानाचा उपयोग दोन प्रकारे केला जातो हे हरारी स्पष्ट करतात. एक म्हणजे माहितीचा उपयोग करून सत्य जाणून घेणे, उदाहरणार्थ आरोग्य, औषधे, हवामान, अणुरेणू इत्यादींची माहिती मिळवण्यासाठी, आणि दुसरे म्हणजे लोकांवर नियंत्रण निर्माण करण्यासाठी खोटी कथानके, फेक नरेटिव्ह गोष्टी निर्माण करण्यासाठी. नेक्ससच्या पाचव्या प्रकरणात लोकशाही आणि एकतंत्री राजवट याचे मूलगामी विवेचन करताना दोन्ही राज्यपद्धतीमध्ये माहितीची वाहतूक कशी परस्पर विरोधी असते याचा मागोवा हरारी घेतात. सत्ताधाऱ्यांकडची माहितीच निरंकुश आणि सर्वश्रेष्ठ अशी धारणा हुकुमशाहीत असल्याने दुरुस्त करण्याची यंत्रणा हुकुमशाहीत नसते. याउलट लोकशाहीमध्ये माहितीचे वितरण करणारी आणि ती दुरुस्त करणारी यंत्रणा आपसुकच कार्यरत असते, कारण सरकारांशिवाय माहितीचे इतर अनेक स्रोत उपलब्ध असतात. उदाहरणार्थ संसद किंवा सिनेटसारखी प्रतिनिधिगृहे, राजकीय पक्ष, न्यायालय, वृत्तपत्रे, सेवाभावी संस्था, दबाव गट इत्यादी. त्यामुळे लोकशाहीत लोक स्वतंत्रपणे निर्णय घेऊ शकतात. ही स्वायत्तता हे लोकशाहीचे मूल्य आहे. त्यात हस्तक्षेप केल्यास लोकशाहीचा आत्माच हरवतो आणि असे झाल्यास अनियंत्रित सत्ता अस्तित्वात येण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे माहितीचे नियंत्रण करणारी आणि आपसुकच दुरुस्तीची यंत्रणा नसणारी राज्यपद्धती म्हणजे हुकुमशाही, अशी हुकुमशाहीची हरारी व्याख्या करतात. निवडणुका हा लोकशाहीचा एकमेव निकष नव्हे. जगातील अनेक हुकुमशहा लोकशाहीच्या मार्गाने सत्तेत येतात याची आठवण देऊन तुर्कीचे अध्यक्ष एर्दोगान यांचे एक वाक्य हरारी उद्धृत करतात, लोकशाही ही एखाद्या ट्रामसारखी आहे. तुमचं इच्छित स्थळ आल्यावर त्यातून तुम्हाला उतरायचं असतं.
अश्मयुगात मानवांच्या टोळ्यांमध्ये माहितीचे चलनवलन सहज शक्य होते. शंभर ते हजारपर्यंत या टोळीमध्ये लोक असत. पंधराव्या शतकात छपाई तंत्रज्ञान आले आणि सोळाव्या शतकात वृत्तपत्रे प्रसिद्ध होऊ लागली. युरोप व अमेरिकेत लोकांची मते, इच्छा, अपेक्षा, विरोध निर्माण करण्याचे माध्यम निर्माण झाले. अर्थात तुलनेने वृत्तपत्र वाचणाऱ्यांचे प्रमाण त्या काळात कमी होते. मध्ययुगीन कालखंडात राजकरां राजांच्या हाती निरंकुश सत्ता असली तरी लोकांवर नियंत्रण ठेवण्याचे तंत्रज्ञान उपलब्ध नव्हते. राज्याचे प्रशासन ही कालापव्यय करणारी बाब होती. तसेच लोकांच्या प्रतिक्रिया राजापर्यंत पोहोचण्यासही बराच कालावधी लागत असे. प्रशासन करणे हे कठीण काम होते. यामुळे कर आणि सैन्य यावर त्या काळात अधिक लक्ष केंद्रित केले जात असे. तर अशा पद्धतीनं हे ए आयच्याबद्दल बरीच त्यांनी अजून माहिती दिलेली आहे, पण थोडीफार त्याची ट्रायल मला आपणासमोर सादर करावी वाटली, ती मी केली. तर ते पुस्तक तुम्ही जरूर ऐका, वाचा, त्याचा आनंद घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.